अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुमचे स्वागत आहे माझ्या चॅनलवर. सर्वांचे कल्याण हो ही स्वामीचरणी मनापासून प्रार्थना. स्वामी म्हणतात, बाळा, तुटलेल्या आरशामधूनही स्वतःचं प्रतिबिंब दिसतं, तसंच अपयशातूनही तुमचं खरंच सामर्थ्य दिसतं. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, बाळा, खूप भाग्यशाली बाळ आहेस, कारण तुझ्यासमोर तुझे दुःख, यातना, संकटे, तुझ्या पाठीमागील पनवती दूर करणारा हा संदेश तुझ्यासमोर आला आहे. तेव्हा बाळा, भाग्यशाली बाळ समजून, स्वामी आज्ञा समजून हा संदेश दुर्लक्ष न करता शेवटपर्यंत शांत मनाने ऐकून तर पहा. बाळा, तुझ्या हसऱ्या चेहऱ्यामागील दुःख फक्त मलाच माहीत आहे आणि ते दूर करणे माझे कर्तव्य आहे. म्हणूनच तुझ्यासमोर हा दिव्य आणि पवित्र संदेश आम्ही घेऊन आलो आहोत. तेव्हा बाळा, शांत मनाने शेवटपर्यंत हा संदेश ऐकून तर पहा. स्वामी म्हणतात, बाळा, तुझ्या आयुष्यातील त्या शत्रूंना तुझ्या आयुष्यातून खूप दूर करण्यात आले आहे. हो बाळा, आता तुला त्या लोकांची चिंता करण्याची गरज नाही, कारण आता तुझ्या आयुष्यामध्ये खूप मोठा अद्भुत चमत्कार होणार आहे. हो बाळा, आता तुझ्या जीवनामध्ये सुख, शांती, समाधान सर्व काही धावत्या दिशेने येत आहे. हे सर्व घेण्यासाठी तयार आहेस? स्वामी भक्तांनो, तुम्हीही हे सर्व घेण्यास तयार असाल तर कमेंट बॉक्समध्ये होय स्वामी माऊली, मी हे सर्व घेण्यासाठी आनंदाने तयार आहे अशी कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी म्हणतात, बाळा, जर तू आमची निरपेक्ष भक्ती करत आहेस, जर माझे नाव तुझ्या ओठावर असताना तू घाबरतो कशाला? हो बाळा, कोणतेही कारण असू दे, तू घाबरू नकोस. स्वतःवर आणि माझ्यावर विश्वास ठेव, कारण आता तुझे सगळंच चांगले होणार आहे. स्वामी म्हणतात, बाळा, बुद्धीचा वापर जास्त करणाऱ्या लोकांपेक्षा मनाचा वापर करणारी लोकं जास्त चांगली असतात, कारण बुद्धीचा वापर करणारे लोक आधी स्वतःचा विचार करतात, पण मनाचा वापर करणारी लोकं सर्वात आधी दुसऱ्यांचा विचार करतात. आणि जो दुसऱ्यांचा विचार करतो, दुसऱ्यांचे भले करण्याचा विचार करतो, सर्वप्रथम परमेश्वर त्याच्या आयुष्यामध्ये भले करण्याचा विचार करतो. स्वामी म्हणतात, बाळा, अपेक्षा कधीही मनात ठेवून सुरू केलेला दिवस नव्याने काहीतरी अनुभवाने संपत असतो. म्हणूनच अपेक्षा कोणाकडूनही करू नका. स्वतःच्या कर्मावर फक्त विश्वास ठेवा.
माझ्या प्रत्येक निर्णयावर आनंदी राहा, कारण मी ते देत नाही जे तुला आवडते, मी ते देतो जे तुझ्यासाठी चांगलेच आहे. हो बाळा, निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना. जर आपल्या पाठीशी आपले स्वामी शक्ती प्रचंड आहे तर आपल्या मनामध्ये कोणतीही शंका कधीही आणू नका. सर्व काही आता अशक्य ते शक्य स्वामी माऊलींच्या कृपेने होणार आहे. अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य हे शक्य करतील स्वामी. याच आपल्या स्वामी माऊलींच्या ब्रीदवाक्यावर विश्वास ठेवून आपले कार्य निर्मळ मनाने, निसंकोच मनाने आणि सकारात्मक विचाराने करत राहायचे. स्वामी म्हणतात, बाळा, प्रत्येक माणसामध्ये देव असतो, मग आपण मंदिरात का जाता? स्वामी म्हणतात, वारा तर उन्हातही वाहतो, पण त्याचा आनंद सावलीत बसल्यावरच मिळतो. तसेच देव सगळीकडे असतो, परंतु त्याचा आनंद मंदिरातच गेल्यावर मिळतो. आयुष्यात कसलीही कधीही चिंता, काळजी, प्रश्न जर तुम्हाला पडले असतील, अगदीच तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला खूप एकटेपणा जाणवत असेल तर औदुंबर छायेत जायला कधीही विसरू नका, कारण त्यापेक्षा मोठा निवारा ब्रह्मांडात कोणताच नाही. स्वामी म्हणतात, बाळा, माणसाकडे कपडे स्वच्छ असो वा नसो, पण माणसाचे मन मात्र स्वच्छ असले पाहिजे. कारण स्वच्छ कपड्यांची स्तुती लोक करतात आणि स्वच्छ मनाची स्तुती हा फक्त परमेश्वर करत असतो. हळवे मन घेऊन फिरत जाऊ नका, त्याला ओरबडणारे हजारो भेटतात. कारण कधीही तुमच्या भोळ्या मनाचा कोणीही फायदा घेऊ शकते, तुमचा विश्वासघात करू शकतात. मग ते तुमचे जवळचे लोक असू शकतात, तुमचे शत्रू देखील असू शकतात. म्हणूनच कधीही आपल्या मनाचा एवढा पण भोळेपणा ठेवू नका की सहज समोरचा व्यक्ती येऊन तुमचा फायदा घेऊन जाईल आणि ते तुम्हाला समजणार देखील नाही. स्वामी म्हणतात, बाळा, तुमच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी तुम्हाला अथक प्रयत्नांची गरज लागते, कारण त्यासाठी तुम्हाला परमेश्वर साथ देत असतो. फक्त गरज असते तुमचा आत्मविश्वास, तुमचा संयम खंबीर ठेवण्याची. कारण कुठल्याही गोष्टी आपल्याला त्वरित भेटत नाहीत, त्यासाठी गरज असते अपार कष्ट करण्याची, अपार मेहनत घेण्याची. तेव्हाच तुम्हाला प्रयत्नांती परमेश्वर प्रत्येक कार्यामध्ये यश मिळत असते. स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर करा आणि हे सुंदर मार्गदर्शन शेवटपर्यंत ऐका. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.